नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा.
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला गाय बाजार, तिथून आपण लाईव्ह करतोय. प्रत्येक शनिवारी हा बाजार आपण दाखवत असतो. तर तुमच्या समोर सगळ्या गोष्टी होतात, व्यवहार, किमती, गुलाल. सगळीकडे आता पाऊस पडलेला आहे. मान्सून पूर्ण अवकाळी पाऊस पडलाय. तर कुठल्या कुठल्या भागामध्ये पाऊस पडलाय कमेंट करून सांगा. आम्ही सोलापूरचे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा बाजार आहे. भरपूर पाऊस झालाय, पेरणी योग्य पाऊस झालेला आहे. पुढचं काय माहित नाही, पण पेरणी करण्यासारखा पाऊस झालाय. आपल्या भागामध्ये कसं झालाय सांगा. गायींना चारा वगैरे करण्यासाठी सुरुवात झाली आमच्या इथे. मका, ज्वारी वगैरे करतात. तर या बाजारातल्या काही टॉपच्या गाई आहेत 2-3. तर यांचा आजचा दर काय असणार आहे आणि दुधाला कशा आहेत, दाताला कशा आहेत, या सगळ्या गोष्टी आपण. कशी दाताला? दाताला
दाताला सायदा ते.
सायदाती गाय बघ. दुसऱ्यांदा आहे?
हा.
दूध?
दूध 28 लिटर आहे.
बर. किंमत?
परवा दिवशी येईल, आता 25 लिटर भरतोय दोन टायमाला.
बर. 14-14 चालते.
हा.
किंमत?
किंमत 1.20.
1,20,000. 100 टक्क्यातली गाय आहे बघा पूर्ण. चारी सडामध्ये अंतर आणि एक समान कास आहे. कातणीला एकदम मऊ, एक शिवडी गाय. 21 सांगितले, कमी जास्त होत्या. यांच्या दावणीतल्या आपण इतर गाय बघू. बाजारातल्या टॉपच्या गायीमध्ये गाय येते. कालवड आहे खाली.
लहान राहती गाय मारती या.
28 लिटर दूध. आपण कुठून लाईव्ह बघताय आणि आपल्या भागामध्ये पाऊस झालाय का कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर झालाय सोलापूरमध्ये. न्यूजला पण तुम्ही बघत असाल. तर या ज्या सगळ्या तुम्हाला गाय दिसतात ते लाखाच्या आसपासच्या गाय आहेत. तर आपण थोडं इतर गाय बघू. नंबर 97 67 28
28 39 49.
39 49. तर या कोब्यापासून बाजाराची सुरुवात होते आतमध्ये. तर आतमध्ये आपण शिरतोय. अनिल काळे मोडनिंबचेच आहेत. अजित लातूरवरून बघतायत. जय हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळ्यांना राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज वातावरण आमच्याकडे क्लिअर आहे. रात्री पाऊस झालाय, 2 दिवसापूर्वी पाऊस झालाय.
त्या मानाने बाजार पाऊस पडल्यानंतर बाजारची कंडिशन काय राहते, थोडा फरक पडतो का नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. इथे एक गाय साफ करायला चालू आहे, कालवड आहे पहिल्या वेताचं. नमस्कार शेठ,
नमस्कार.
कसं आहे दाताला?
4 दात.
चार दात. किंमत
किंमत 95.
95,000. बघा, शिंगटा असल्यामुळं, नाहीतर कलर पॅच चमक बघू शकता चांगले. तर 95,000 किंमत कशामुळे सांगितली तर शिंगटा आहे त्याच्यामुळे, नाहीतर लाखाला किंमत सांगितली असती, थोडंफार कमी जास्त झालं असतं. ठेप्याला पण वासरू पूर्ण आर्डर गुडघ्याच्या वरती. अजून टाइम असेल
हा टाइम आहे 8
8-10 दिवस टाइम आहे. आणि दुसरं बघा इथे एक आहे,
लवकर दाताला
दाताला चौसा आहे बघा चालू
किती टाइम राहिलाय?
आहे दादा,
95,000.
95,000. चौसा आहे ना, हे पण चौसा आहे बघा, हे पण 95,000.
हा.
जवळ आलेला आहे, कासाला पण चांगलं लागलेलं आहे, ठेपा वगैरे बसलाय. 8-9 8-9 लिटर दूध देईल, पण तरणं असल्यामुळे किंमत राहते. ते आपल्याला 70-75च्या 80च्या घरामध्ये सुटेल. नंतर आपण बाजारातल्या इतर कारवडी पण बघू. बघा काय कासाला जुळत असतात, बऱ्याच कासाचा पण प्रकार असतो बाजारामध्ये, आपण तो बघून घ्यायला पाहिजे. तो बघा कासाचा प्रकार कसा आहे आणि पलीकडला कसा आहे, दोन्हीमध्ये भरपूर डिफरन्स आहे. तर ही जी कास असते बऱ्यापैकी दूध चांगलं देते आणि तिचं आता पुढं सुजत चालली, याचा अर्थ तिचं दूध साठवणे क्षमता कमी म्हणजे तेवढीच आहे. त्याच्यानंतर ती सुजत चालली, याचा अर्थ पुढं काय दूध भरणार नाही. तो जो भरलेला भाग असतो तो पाण्याचा भाग असतो, बसून उठून नंतर वेल्यानंतर क्लिअर होऊन जाते. नका हो, एवढी प्रसिद्धी आमची कशाला. अजून आपण थोड्या शेतकऱ्याच्या पण गाय बघू. आणि एक ठोकाय चालू आहे मामा बैलावर आहे,
हा.
पहिल्या त्याचं कालवड आहे बा, हत्तीने सांभाळले. दाताला कडदात करते, आता पाडा गेलेला आहे.
हॅलो, इथं नाही शेडच्या कडेला इथं मोहराची पाखरट बशी.
कशी चमक आहे बघा.
पण सांगा कातणीला किती सांगितलंय? 1 लाख. शेतकऱ्याचा बघा कालवा कडदात करतोय. कसं वाटतंय कमेंट करून सांगा. डॉक्टर कसं वाटतंय तुम्हाला?
काय प्युअर HF आहे, चांगलं आहे.
प्युअर HF आहे, कातणीला जाड आहे डॉक्टर.
मला गाडी हिडवी.
व्हिडिओ काढा चला. सांग पिल्या माहिती. कसं आहे दादाला?
ए गोला कुठं पाप्या याला नाही. अरे दादा
कसं आहे दादाला?
चार दादा. हा हा गेलं का?
चार दात. पहिला रो चार दात वासरू आहे बघा. ते पण एक नंबर वासरू आहे. किंमत
95.
95,000. बऱ्यापैकी लाखाच्या आत किमती सांगितल्या जातात आणि एकदम व्यवस्थित खात्रीशीर जमवून पण गाई इथं दिल्या जातात. बाजारामध्ये आलं तर संतोष गाड्यांची दावण विचारले तर कोणी पण सांगते. नंबर सांगायचे.
91 68 33 85 37.
हा 31 85 37. वडाई बघा हे पहिल्या त्याचं कालवड आहे बघा, खाली कसं लागलंय. आणि यांच्याच दावणीतल्या इतर गायी त्या कालवडासोबत ह्या दुसऱ्या तिसऱ्या येतात जास्त. बघा कसे पूर्ण शिळाचं जाळं तुम्हाला क्रॉसवर. नमस्कार प्रीतम. बघू शकता इकडदात करते. ह्यांचा काय दर आहे? ह्यांचा काय दर आहे? किंमत किती आहे? हा 95,000 सांगायला सगळ्यांच्या किमती सर्रास आज बाजारामध्ये 95,000 सांगितले जातात. पण ऍक्च्युअल जर कोणी गाई खरेदी विक्री केली असेल, गुलाल पडला असेल तर आपण तो बघूया. त्या दाताला कसे? सहा दात, कडदात सहा दात, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या ह्या तीन गाय आहेत बघा. आणि 20 प्लसच्या तर आरामशीर आहेत, त्याच्यामुळे काय विषय नाही. नंबर दिलेला आहे. आपण थोडा आता कालवडीचा पण बाजार कव्हर करूया. बाजारात आलोय तर आहे ते ना कालवडीचा सोड. हा विकली म्हणायचं. पहिला गुलाल पडला बघा.
वायफळ किमती ऐकण्यापेक्षा गुलालाची किंमत किती आहे बघू. कशी गेली ऍक्च्युअल खरी खरी?
76.
76,000. हे ऐकायचं होतं आम्हाला बी. तर बरोबर किमती जाते. संतोष गाडे मोडनिंबमध्ये आले की विचारा. लांब लचक गाय आहे बघा. अजून टाइम आहे, 10-12 दिवस टाइम घेईल.
हा, अजून 10-12 टाइम.
शिरा बिरा एकदम फुगायला लागलेत, कास करायला लागली गाय. दाताला
10 7 7.
6 दात आहे, दुसऱ्यांदा आहे.
अजून
76,000ला गाय गेली बघा. मोडनिंब बाजारातला पहिला गुलाल. कशी वाटते किंमत कमेंट करून सांगा. नंबर शेटचा दिलेला आहे, आलं की कॉन्टॅक्ट करा. तर आपण थोडे कालवडी बघू. तर सरस 2-3 बाजार झाले, 75-76चा गुलाल बाजारामध्ये होतोय. आपल्या भागामध्ये कसं आहे 20 लिटर गायची किंमत कमेंट करून नक्की सांगा. समोर आपण ते एक गाय बघतोय, मोठ्या मापाची गाय आहे. बघा कशी चालते. गिरायक थांबले, सोडून दाखवले. शेट किती सांगितले याची किंमत? चालू आहे, नोट घेतल्या बघ. 95 सांगितले. सगळीकडे आज बाजारात 95चा ठोका आहे. 95,000 किंमत सांगितली बघा. कास बघा कशी, 95,000. थोड्या बारक्या कालवडी बघू आपण. चालू चला चला. जर्शी पण आली बघा एक, शिंग करायला चालू आहे ते, झाल्यावर बघूया आपण. तांबडं तुमचं आहे का? तिकडं आहे का? बघा, पिल्याची दावण आहे बारकी कालवडींची. आणि सरास 20 लिटर दुधाची गाय बाजारामध्ये 75च्या दराने चालली. लाख 2 लाख जरी सांगितलं तर योग्य भावामध्ये गाय खरेदी करा. बाजारचा दर आज तसाच चालू आहे. तर आता कालवडीचा आपण बघू. किती महिन्याचा आहे?
ठीक आहे, 5-6 महिन्याचा.
5-6 महिन्याचं वासरू आहे बघा. HF मधला आहे, फक्त शिंग केलेले नाहीत.
हा, ह्याची का 30,000.
किती सांगितली किंमत? हा, 30,000. दादा लयच किमती सांगायला भाऊ. याची
ह्याची का, ह्याची पण 30.
पण 30,000. हे वासरू बघा, कातणीवर वासरू ओळखलं जातं. चमक वगैरे बघा, काळं जरी असलं, असं नाही की तुम्हाला काळा भांडाच पॅच पाहिजे, पूर्ण काळा आणि अशी चमक जर असेल तर ही पण गाय तुम्हाला 20+ दूध द्यायला काही कमी पडणार नाही, कारण HF मधलंच आहे, पूर्ण तोंडावरून समजतंय. बाकी या ही जोड
27.
27,000 याचं. अंगाला खराब असल्यामुळे 27 किंमत सांगितली बघा. मागचं मागचं हा 30,000.
30,000.
तर 10,000पासून 30,000पर्यंत वासर बाजारात आहे. नंबर सांग.
91 68 33 85
हा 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 91 68 33 95 85 37.
85.
ती कुठली जात आली हो? युवराज शेट.
हो, हे तांबडे.
हा तांबडे पांढरे रेड होस्टन तुमची आहे काय?
तांबडे पांढरे काय म्हणायचं? रेड हॉस्टेल.
दावण लावली?
चर्मनचे, अमोलचे चर्मनचे.
हा. आमच्या भागातली दावण रेड होस्टन आहे नाही? काय किंमत? नवीन चेहरे बाजारात आज दिसलेत आम्हाला. येत जावा कधी पण इकडे. दुधाच्या पार्ट्या सगळ्या गाब नाही त्या तपासून या झालेल्या.
पार्ट्या दूध आहे, गाब नाही. नाही नाही, हे झाले.
कसं लागली इथे कालवडी बघू इकडे सोडली जोड. हे प्रसिद्ध कालवडीचे व्यापारी माळी साहेब. काय सांगितलं जोडी?
जोडी 45.
45. इथं बघा व्यवस्थित किंमत येते आपल्याला. कालवडी पण चांगल्या आहेत, बुंड्या भांड्या आहेत त्या, आदत आहे त्या. आपल्याला अजून 2-3 महिन्यामध्ये माच करण्यासारख्या आहे त्या. 45 सांगितलंय, कमी जास्त अजून होईल यात.
होईल.
नंबर सांगा.
76 20 83 61 34.
हा बर, नागपुरा. सगळी रेंज तशीच असणार आहे. पाहिजे असं.
त्यांची जरा जास्त आहे.
हा थोडं मोठं आहे.
दोन्ही मोठे आहे ते, दोन जोड आहे ते, आदत आहे ती बी.
हा बघा कुठल्या कलर मधलं पाहिजे, कुठल्या पॅच मधलं पाहिजे, घेऊन जाऊ शकता.
पर्यंत आहे.
लांब लचक दावण लावली. नात करते का याच लाग. त्याच्यानंतर इथे एक दावण आहे, दावणीचा मालक नाही. इथं तुम्हाला 10,000पासून 30,000पर्यंत इथं पण कालवडी मिळते, काही विषय नाही. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा राज्यमाता खिल्लार प्रेमी याच्यावरती तुम्हाला HFचे पण आणि खिल्लार ज्यांना आवड आहे खिल्लारचे पण व्हिडिओ पाहायला मिळतील. जास्त करून खिल्लारचे मिळतील. बाजारात आपण HFचं शूट घेतो, तर नक्की फॉलो करायला विसरू नका.